ZEE24NEWS.
जालना लोकसभेचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार मान्य श्री राजु अशोक गवळी जनसेवेसाठी वचनबद्ध परिवर्तनातून प्रगतीकडे यांची निशाणी रोड रोलर. प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांच्या विरोधात सत्तेचा माज असणाऱ्यांना मात देण्यासाठी अपक्ष उमेदवार यांचा जनतेसाठी वचनबद्ध नामा. पहा ZEE24NEWS वर आमचे प्रतिनिधी हरी बोराडे यांचा खास रिपोर्ट, जालना.
स्टार्ट.
मी Hari Borade, ZEE24NEWS reporter, Jalna. आज आपण जालना लोकसभेचे अपक्ष व लोकप्रिय उमेदवार माननीय श्री राजु अशोक गवळी यांच्याकडून आपण त्यांचा लेखाजोखा आणि मनोगत व्यक्त ते करणार आहेत. तर या ठिकाणी त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया व्यक्त करून घेणार आहेत, तरी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त कराव्यात.
मी राजु अशोक गवळी, जालना लोकसभा येथील स्थानिक रहिवासी असून गेल्या 20 वर्षापासून सत्ताधारी खासदारांनी पाहिजे तो कोणत्याही प्रकारचा विकास न केल्यामुळे व सामान्य माणसाचे प्रश्न न सुटल्यामुळे ज्यांच्या मूलभूत गरजा देशाच्या लोकसभेमध्ये न मांडल्या गेल्यामुळे कोणतेही प्रश्न सुटले नाहीत. या सर्व बाबींचा विचार करून मी जालना लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. तरी सर्व जनतेला माझे आव्हान आहे की जे सत्ताधारी खासदारांनी शेतकऱ्यांना शिवीगाळी केली, साले शेतकरी रडतात साले, तसेच आपल्या देशाचे जवान सैनिकांनासुद्धा अतिरेकी म्हणून समजतात. जर सत्ताधारी खासदाराला जर सैनिक व अतिरेकी यातला फरक जर कळत नसेल तर सत्ताधारी खासदार आपल्या लोकसभेचा विकास कसा करेल? यावरून आढळून येते की यांना सत्तेचा माज चढला आहे. तरी सर्व जनतेने साला या शब्दाचा अर्थ काय असतो हे सत्ताधारी खासदारांना दिनांक 24/4/2019 रोजी जनतेने दाखवून द्यावे असे आवाहन करतो. मी राजु अशोक गवळी, जालना लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. माझी निशाणी रोड रोलर ही आहे. तरी सर्व जनतेने या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. मी निवडून आल्यावर शपथेवर आपणास लिहून देतो की केंद्र शासनाच्या सर्व योजना प्रत्येक घरापर्यंत घेऊन येईल. आपले सर्व प्रश्न लोकसभा सभागृहामध्ये प्रश्न मांडून सर्व प्रश्नांची सोडवणूक करेल. तसेच जालना लोकसभा मतदारसंघात मोफत शिक्षण, मोफत आरोग्य, मोफत वीज व पाणी टंचाई दूर करेल. तसेच तरुणांना रोजगार व व्यवसाय उपलब्ध करून देईल. यासाठी मी माझा जाहीरनामा सादर करीत आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण आपले विचार व्यक्त केले त्याबद्दल. पाहत राहा ZEE24NEWS. Reporter Hari Borade, Jalna.
ZEE24NEWS.